तो मी नव्हेच या अफलातून अशा आचार्य अत्रे यांनी लिहिलेल्या आणि प्रभाकर पणशीकर यांनी पंचरंगी भूमिकेनं अजरामर केलेल्या नाटकाचा एकोणीसशे बासष्ट साली आजच्याच दिवशी म्हणजे आठ ऑक्टोबर रोजी नाट्यनिकेतन या संस्थेनं दिल्लीच्या आयफॉक्समध्ये पहिला प्रयोग केला होता. बार्शीच्या कोर्टामध्ये वास्तवामध्ये चाललेल्या एका खटल्यावरती हे नाटक आधारित होतं. तंबाखूचा व्यापारी हैदर अली यानं कित्येक स्त्रियांना वेगवेगळी रूपं घेऊन वेगवेगळ्या वेषांतरामध्ये लग्न करण्याचं आमिष दाखवून लुटलेलं होतं आणि त्यांच्या आयुष्याचे वाभाडे काढलेले होते. यावर आधारित हे नाटक समाजाला एक आरसा दाखवणारं होतं. त्यामध्ये अशा बनेल मंडळींचा आणि त्याचबरोबर या मंडळींना भुलणाऱ्या स्त्रियांचाही चांगल्यापैकी समाचार घेण्यात आलेला होता.